उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या दिवशी होणार खात्यात अनुदानाची रक्कम जमा. नमस्कार मित्रांनो, शेतीसोबत दुधाचे उत्पन्न राज्यात मोठ्या प्रमाणात घेतले जाते. शेतीसोबतच्या या संयुक्त उपक्रमामुळे शेतकऱ्यांना चांगला आर्थिक लाभ होतो. त्यामुळे आता दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच दूध उत्पादक शेतकऱ्यांना खात्यात पैसे येणार आहेत. सरकारने दुधावर प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले असून शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजेच जिल्ह्यातील शेवटच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची माहिती या पोर्टलवर अपलोड करण्याची जबाबदारी दुग्ध विकास अधिकारी व पशुसंवर्धन अधिकारी यांच्याकडे देण्यात आली आहे. सर्वात महत्त्व महत्त्वाची बाब म्हणजे या अनुदानाच्या अटी हे शिथिल करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम जमा करण्यात येत असल्याचे दुग्धमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत सांगितल्यामुळे दूध उत्पादकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की दूध पावडरचे उत्पादक वाढवून निर्यातीला चालना देण्यासाठी प्रति किलो तीस रुपये अनुदान दिले जाणार आहे. चाऱ्याच्या किमतीत नियंत्रित ठेवण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. राज्यात सत्तर लाख मेट्रिक टन चारा उत्पादित झाला आहे. या संदर्भात पशुखाद्य उत्पादक कंपन्यांसोबत बैठक झाली आहे. तर ही दूध व्यवसाय व शेती करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.